14 मार्च रोजी की बाबा यंदा त्यांच्याकडून फक्त मुद्दल घ्यावं, व्याज घेऊन असं एक पद्धत, पण त्याच्या बाबतीत सांगा. आणि दुसरी गोष्ट, ऊस उत्पादन वाढीसाठी तुम्ही बँक प्रयत्न करते चालू.
बँकेच्या 23-24च्या वार्षिक ताळेबंद नफा तोटा पत्रकाच्या केलेल्या तरतुदी आणि एकूण बँकेची झालेली आर्थिक प्रगती या संदर्भामध्ये जिल्ह्यातील सर्वसामान्य शेतकऱ्यांना आणि सभासदांना बँकेची कामकाजाची माहिती आणि बँकेच्या प्रगतीची माहिती व्हावी यासाठी आपण आज येथे प्रेस कॉन्फरन्स आयोजित केलेली आहे. त्यास उपस्थित असलेले दोन्ही हे जे म्हणजे काय आपलं म्हणायचं, हा प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सर्व आपण वार्ताहर पत्रकार यांचं सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालक मंडळाच्या वतीने मी तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आजच्या या प्रेस कॉन्फरन्ससाठी ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही बँक चालवतो ते माननीय रामराजे साहेब नाईक निंबाळकर, तसेच माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील साहेब आणि शिवेंद्र राजे भोसले साहेब, इतर सर्व संचालक आणि चालू वर्षी बँकेचा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, बँक 15 ऑगस्ट 1949 साली स्थापन झाली. आज या बँकेला 75 वर्षाचा कालावधी झालेला आहे आणि आपण नुकतंच 15 ऑगस्टला आपण 75च्या निमित्ताने बँकेचे कार्यक्रम सुद्धा काही घेतलेत आणि काही कार्यक्रम आपण वर्षभर राबवत आहोत. बँकेच्या 319 शाखांचा विस्तार झालेला आहे, 65 ATM आहे. एकूण बँकेचे सभासद 27,2707 सभासद आहेत. बँकेला आजपर्यंत अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. राज्य शासनाचे नाबार्ड, राज्य बँक आणि अन्य सहकार क्षेत्रातील सर्व नामवंत पुरस्कार, देश पातळीवरचे, राज्य पातळीचे सर्व पुरस्कार बँकेला आजपर्यंत मिळाले आहेत. आंतरराष्ट्रीय ISO मानांकन सुद्धा बँकेला प्राप्त झालेले आहे.
बँक अ वर्ग मध्ये सातत्याने अ वर्गामध्ये आहे आणि चालू वर्षी सुद्धा बँकेला अ वर्ग प्राप्त झालेला आहे. बँकेचा निव्वळ NPA गेले 17 वर्षे सातत्याने 0% राखण्यात यशस्वी झालेला आहे. बँकेचे कर्ज वसुलीमध्ये सातत्याने प्रभावी कामगिरीमुळे वसुलीची टक्केवारी 95% अधिक आहे. महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून 1 मे 2022 पासून अल्पमुदत कर्ज वगळता सर्व कर्जाचे व्याजदर हे 0.50 ते 3% कपात केलेली आहे आणि आज बँकेचे सगळे व्याजदर हे साधारण 11% आत सर्व प्रकारचे व्याजदर बँकेचे आहेत. जिल्ह्यामधील रहिवासी असलेल्या आणि शेतकऱ्यांच्या मुलांना परदेशात शिक्षण तसेच देशांतर्गत शिक्षणासाठी 30 लाख ते 40 लाख रुपयापर्यंत कर्ज धोरण बँकेने घेतलेलं आहे आणि यामध्ये 0% शैक्षणिक वर्ष त्याचं संपत नाही जोपर्यंत तोपर्यंत 0% त्याला व्याजदर आकारणी केलेली आहे आणि त्याचा व्याजाचा परतावा हा बँकेच्या नफ्यातून करण्यात येतो. बँकेने ग्राहकांच्या गरजा विचारात घेऊन अनेक शेतीपूरक काही व्यक्ती ग्राहकांना 100 पेक्षा अधिक योजना कार्यान्वित केलेल्या आहेत. बँकेच्या सर्व ठेवीदार कर्जदारांना पंतप्रधान सुरक्षा विमा योजना प्रीमियम बँकेने भरण्याचा महत्वाकांक्षी निर्णय घेतल्याने 10 लाखापेक्षा जास्त ग्राहकांच्या वारसांना 2 लाखापर्यंत विमा संरक्षण मिळत आहे. बँकेने इतर अन्य बऱ्याच सुविधा आजपर्यंत दिलेल्या आहेत. या सर्व नेट बँकिंग सुविधा उपलब्ध करून दिलेले, खात्याचा शेतकऱ्यांना त्याच्या सातबारा खात्याचा उतारा सुद्धा बँकांच्या शाखामधून मिळण्याची व्यवस्था आपण केलेली आहे. इतर सर्व मग फोन बिल सुविधा असेल, गुगल पे असेल, फोन पे असेल, पेटीएम असेल, अमेझॉन या प्रकारच्या विविध सुविधा बँकांच्या ग्राहकांना उपलब्ध करून दिलेल्या आहेत.
गत 16 वर्षांपासून बँकेत वेळेत कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांना 3 लाख रुपयापर्यंत 0% व्याजदर 0% उपलब्ध करून दिले जात आहे. बँकेच्या एकूण 963 विकास सोसायटी असून त्यापैकी 947 विकास सोसायटी ह्या नफ्यामध्ये आणण्यात बँकेला यश आलेलं आहे. शैक्षणिक तसेच सोसायटी इमारत गोडाऊन बांधकामासाठी 0% व्याजदराने कर्ज उपलब्ध करून दिलेलं आहे. अनेक योजना बँकेने आजपर्यंत राबवलेल्या आहेत. 75च्या निमित्ताने वृक्षारोपण असेल, आरोग्य शिबिर असेल, रक्तदान शिबिर असेल आणि प्रतापगड किल्ले स्वच्छता अभियान सुद्धा बँकेच्या कर्मचाऱ्यांच्या मार्फत राबवण्यात आले आहे. 75च्या निमित्ताने असे अनेक कार्यक्रम बँकेने राबवले. नुकताच आम्ही एक अतिशय महत्वाकांक्षी असा 75च्या निमित्ताने प्रकल्प प्रोजेक्ट हाती घेतला आहे. त्यामध्ये जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या उत्पन्नामध्ये, ऊसाच्या उत्पन्नामध्ये एकरी टनेज वाढ व्हावी यासाठी बँकेने पुढाकार घेतलेला आहे. म्हणजे आपण जर का सगळ्या कारखान्यांची आज सरासरी विचारात घेतली जिल्ह्यामधील, तर साधारण 25 ते 30 टनाचं एकरी उत्पादन आज शेतकऱ्यांना येत आहे जिल्ह्यामध्ये आणि यामध्ये वाढ होऊन हे 100 टनापर्यंत एकरी उत्पादन जावं यासाठी राहुरी विद्यापीठाच्या शी आम्ही बँकेने करार केलेला आहे आणि त्यांच्या आणि पाडेगावचं आपलं हे काय ऊस संशोधन केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही जिल्ह्यामधील साधारण 3000 शेतकऱ्यांची निवड आम्ही केलेली आहे आणि त्यांचं उत्पन्न 100 टनापर्यंत एकराला जाईल याचं टार्गेट आम्ही ठेवलेलं आहे. आणि त्या सर्व शेतकऱ्यांना लागणारी जी काही तांत्रिक माहिती असेल ऊस पिकाच्या संदर्भात वेळोवेळी जे काही मार्गदर्शन लागेल ते विद्यापीठाच्या पाडेगाव ऊस संशोधन केंद्राच्या माध्यमातून बँक उपलब्ध करून देणार आहे. शेतकऱ्यांना वेळोवेळी खताचे डोस किंबहुना लागणीपासून ऊस कसा लावायचा इथपासून ते ऊसाचं पीक निघस्तोपर्यंत सर्व प्रकारचे सहाय्य हे सातारा जिल्हा मध्यवर्ती बँक या दोन्ही संस्थांच्या माध्यमातून करणार आहे. आणि याचा निश्चितच जिल्ह्यातील एकूण ऊस उत्पादनाच्या वाढीवर परिणाम होईल. आणि आज जे जिल्ह्यामध्ये साखर कारखान्यांची संख्या वाढली, त्यांची गाळप संख्या क्षमता वाढलेली आहे, यासाठी जिल्ह्यामध्ये जो ऊस कमी पडतोय ते ऊसाचं उत्पन्न सुद्धा या माध्यमातून वाढवून कारखान्यांनाही चांगल्या पद्धतीचा ऊस मोठ्या प्रमाणात उपलब्ध होईल. तसेच शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये जे आज 25-30 टन एकराला उत्पन्न येत आहे ते जर का वाढून आपण अगदी दुप्पट जरी झालं तरी शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये 50-60 टनापर्यंत नेण्यात जरी आपण यशस्वी झालो यामध्ये, तर शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये निश्चितपणाने आर्थिक परिवर्तन होईल. या दृष्टीने बँकेच्या संचालक मंडळाने हा अतिशय महत्वाकांक्षी प्रोजेक्ट या 75च्या निमित्ताने हाती घेतलेला आहे. बँकेच्या आर्थिक तरतुदीच्या 23-24 या वर्षातील ताळेबंद आणि नफा तोटा पत्रक तसेच त्यातून जो नफा झालाय त्याच्या ढोबळमानाने मी केलेल्या तरतुदी आपल्या पुढं आज या निमित्ताने मांडत आहे. बँकेची एकूण सांपत्तिक स्थिती 23-24 या आर्थिक वर्षात बँकेस करपूर्व विक्रमी नफा 179 कोटी 41 लाख झालेला आहे. बँकेने या आर्थिक वर्षात 31 कोटी 18 लाख आयकर भरलेला असून रुपये 148 कोटी 22 लाख इतका करोत्तर नफा बँकेला झालेला आहे. बँकेच्या ठेवी एकूण 10,511 कोटी 50 लाख झालेल्या असून कर्जांचे प्रमाण 7,293 कोटी 35 लाख झालेले आहे. बँकेचा संमिश्र व्यवसाय 17,804 कोटी 85 लाख झालेला आहे. बँकेच्या स्वनिधीमध्ये 83 कोटी इतकी भरीव वाढ झालेली असून बँकेचे एकूण स्वनिधी हा 988 कोटी 61 लाख झालेला आहे. आणि चालू वर्षीचा जर का त्यामध्ये प्रोव्हिजन आपण धरली यामध्ये तर बँकेचा स्वनिधी हा 1040 कोटी पर्यंत जाण्यात संचालक मंडळाला यश आलेलं आहे आणि हा बँकेची सांपत्तिक स्थिती ही अतिशय भक्कम असल्याचा हा या निमित्ताने आपल्या सगळ्यांच्या लक्षात येईल की एवढा मोठ्या प्रमाणात बँकेचा स्वनिधी आज ठेवण्यात संचालक मंडळ यशस्वी झालेला आहे. रिझर्व्ह बँक इंडिया यांच्याकडील मार्गदर्शन सूचनाप्रमाणे सरकारी कर्ज रोखे आणि बँकांमध्ये सुरक्षित गुंतवणूक 5169 कोटी 1 लाख केलेली आहे. बँकेचे ढोबळ अनुत्पादित कर्जे म्हणजे ग्रॉस NPA या आर्थिक वर्षात 41 कोटी 23 लाख असून एकूण कर्जाशी हे प्रमाण 0.57% आहे. ढोबळ NPA चे प्रमाण देशातील सर्व बँकांमध्ये कमी आहे. निव्वळ अनुत्पादक कर्जे म्हणजे नेट NPA चे प्रमाण 17 वर्षे 0% राखण्यात संचालक मंडळाला यश आलेले आहे. शेतकरी सभासदांसाठी बँकेने केलेल्या तरतुदी व योजना. शेतकरी सभासदांच्या पाल्यांना उच्च शिक्षणासाठी दिलेले शैक्षणिक कर्जावर व्याज परताव्यासाठी 2 कोटी 49 लाख तरतूद केलेली आहे. यामुळे शिक्षण कालावधीत शैक्षणिक कर्ज 0% व्याजदराने प्राप्त होण्यास मदत होणार आहे. देशामध्ये या कर्जाचा कर्ज पुरवठा करणारी, या पद्धतीने कर्ज पुरवठा करणारी सातारा जिल्हा मध्यवर्ती बँक ही एकमेव बँक आहे की जी 0% व्याजदराने शेतकऱ्यांच्या मुलांना शैक्षणिक उच्च आणि परदेशात तसेच देशांतर्गत शिक्षणासाठी 0% व्याजदराने आपण कर्ज पुरवठा करत आहोत. बँकेने विकास संस्थांना, सभासदांना मध्यम व दीर्घ मुदत कर्ज वसूल पात्र हप्त्यावर साधारण 10%, 10.5% जे कर्ज आहे त्याला 5.5 टक्क्यांनी परतावा, ते 13% ज्यांचं जुनं पूर्वीचं कर्ज आहे त्यांना 8 टक्क्यांनी परतावा, म्हणजे एकूण शेतकऱ्यांना फक्त 5% व्याजदराने हा कर्ज पुरवठा दीर्घ आणि मध्यम मुदत कर्जावर 5% व्याजदर आकारणी केली जाणार आहे आणि त्यासाठी बँकेने स्वतःच्या नफ्यातून 5 कोटी व्याज परताव्याची तरतूद केलेली आहे.
शेतकरी उत्पादक कंपन्या प्रोत्साहन 6,18,000, व्यक्तिगत गोडाऊन बांधकाम व्याज प्रोत्साहन 1,84,000, शेतकरी कॅश क्रेडिट प्रोत्साहन व्याज परतावा योजना 1 कोटी अशा शेतकऱ्यांसाठी भरीव तरतुदी नफ्यातून शेतकऱ्यांना परताव्यासाठी केलेल्या आहेत. विकास सेवा सोसायटी सक्षमीकरण प्राथमिक विकास सेवा संस्था 2024 ला एकूण 14 संस्थांना तरतूद 3,54,000 रुपयाची तरतूद केलेली आहे. जिल्हा स्तरावर प्रथम क्रमांक येणाऱ्या संस्थेला 51,000, द्वितीयला 41,000 आणि तिसऱ्या नंबरला 31,000, तसेच तालुका स्तरावर प्रथम क्रमांक येणाऱ्या संस्थेला 11,000ची तरतूद करण्यात आलेली आहे. असे सॉरी 21,000ची तरतूद करण्यात आलेली आहे. बँक पातळीवर 100% कर्ज वसुली करणाऱ्या संस्थांना रुपये 50,000 प्रति संस्थांप्रमाणे 940 संस्थांसाठी 4 कोटी 70 लाख रुपयाची तरतूद केलेली आहे. सन 2008-9 पासून आतापर्यंत बँकेने संलग्न विकास सेवा संस्थांना वसुली प्रोत्साहन पर प्रत्येक संस्थेत रक्कम 3,82,500 प्रमाणे रक्कम अदा केलेली आहे. संस्था पातळीवर 100% वसुली करणाऱ्या संस्थांना 20,000 प्रति संस्थाप्रमाणे 100% संस्थांना वसुली गौरव निधीसाठी 20 लाख तरतूद केलेली आहे. विकास संस्था गोडाऊन इमारत बांधकाम व्याज परताव्यासाठी 65,87,000 तरतूद केली आहे. यामुळे विकास संस्थांना स्वमालकीची गोडाऊन व कार्यालय यांचे बांधकाम कर्ज 0% व्याजदराने उपलब्ध होत आहे. विकास संस्था सचिवांना बक्षीस पगारासाठी 2 कोटी तरतूद केली आहे. पॅक ॲज मॅक्स योजनेअंतर्गत गोडाऊन कर्ज व्याज परतावा रुपये 4,10,000 तरतूद केली आहे. बँकेच्या सभासद संस्थांना 12% प्रमाणे लाभांश देण्यासाठी 34 कोटी 97 लाख तरतूद केली आहे. बँकेच्या सर्व सभासद संस्था ज्या आहेत त्या सर्व संस्थांना गेले सातत्याने मला वाटतं 2-3 वर्षापासून आपण 12% लाभांश या सर्व संस्थांना देत आहे. त्यामुळं या संस्था सुद्धा आर्थिकदृष्ट्या सक्षम होत चाललेली आहे. चालू आर्थिक वर्षात जिल्ह्यातील 963 विकास सेवा संस्थांपैकी एकूण 947 विकास संस्थांना नफ्यामध्ये आणण्यात बँकेला यश आलेले आहे. बँक कर्मचाऱ्यांना सानुग्रह अनुदान योजनेसाठी 13 कोटी 67 लाखाची आणि बक्षीस पगारासाठी 11 कोटी 38 लाख तरतूद केली आहे. सेवक कल्याण निधीसाठी 1.5 कोटीची तरतूद करण्यात आलेली आहे. बँकेने केलेल्या भरीव तरतुदी बँकेस एकूण 85 कोटीचा निव्वळ नफा झाला असून यामध्ये राखीव निधीसाठी 21 कोटी 72 लाख तरतूद केली आहे. शेती पतस्थैर्य निधीसाठी 12 कोटी 75 लाख तरतूद केली आहे. इमारत निधीसाठी 1 कोटी, धर्मादाय निधीसाठी 5 लाखाची तरतूद केली आहे. गुंतवणूक चढ उतार निधीसाठी 5 कोटीची तरतूद केली आहे. संशयित व बुडीत कर्ज निधीसाठी 21 कोटी 67 लाख इतकी भरीव तरतूद केली आहे. टेक्नॉलॉजी डेव्हलपमेंट करता 7 कोटी 50 लाखाची तरतूद केली आहे. सोने भाव चढ उतार निधीकरता 50 लाखाची तरतूद केलेली आहे. अशा पद्धतीने जो निव्वळ 85 कोटीचा नफा झाला त्या सर्व नफ्याची रिझर्व्ह बँकेच्या आणि नाबार्डच्या धोरणानुसार त्याची विभागणी करण्यात आलेली आहे. बँकेच्या या सर्व प्रगतीमध्ये बँकेचे सर्व संचालक मंडळाचा तसेच कर्मचारी सेवक वर्गाचा अतिशय मोलाचा वाटा यामध्ये आहे. या वाटचालीमध्ये ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही बँक चालवतो ते राज्याचे विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर साहेब, माननीय खासदार छत्रपती उदयनराजे भोसले साहेब, माजी सहकार मंत्री आमदार बाळासाहेब पाटील साहेब.